तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण नुकताच झालेला विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिकेचा जो पेपर आहे विद्यार्थ्यांनो, त्यामधील जे GK questions आले होते ते कव्हर करणार आहोत. सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. जर तुमचाही विद्यार्थ्यांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिकेचं मध्ये भरला असेल, येणाऱ्या दिवसामध्ये आपले पेपर होऊ शकते, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आजच्या एक्झाममध्ये आपल्या PDFमधील जे की 560 पेजेसचे आपण तयार केलेले होते KDMC किंवा नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी, यातील बरेच क्वेश्चन्स आलेले होते. तुम्हाला जर PDF हवी असेल तर या नंबरवर आपण व्हॉट्सअप करू इच्छिता, तुमची मी वाट पाहत आहे. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे ते सर्वांनी नक्कीच व्हॉट्सअप करायचा आहे. चला सुप्रकाशात सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न करूया. प्रश्न असा आहे, विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की या ठिकाणी RBIचे 1937 पूर्वीचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी होते ते सांगायचं आहे. 1937 पूर्वीचे मुंबई, कोलकाता, दिल्ली किंवा चेन्नई. तर RBIचे 1937 पूर्वीचे मुख्यालय जे आहे विद्यार्थ्यांनो ते कलकत्ता किंवा कोलकाता या ठिकाणी होते हे लक्षात येते. सध्या कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई या ठिकाणी आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न दुसरा असा आहे की गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह जो आहे तो कोणत्या वर्षी केला होता किंवा झालेला आहे ते विचारलेलं आहे. चंपारण्य सत्याग्रहाविषयी प्रश्न विचारला होता. 1920, 1917, 1922 किंवा 1932. ऑप्शन्स क्रमांक 2 1917 या वर्षी जे आहे चंपारण्य सत्याग्रह झालेला होता, गांधीजींनी केलेला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर काही आणखी सत्याग्रह जसे की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मिल सत्याग्रह केलेला होता. त्यानंतर त्यांनी मिल सत्याग्रह, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या चंपारण्य झालेला आहे. तर या ठिकाणी आणखीन एक म्हणजेच खेडा सत्याग्रह ही त्यांच्यामार्फत करण्यात आलेला होता. आपण हे कव्हर करून घ्यायचं आहे तुमचा जर येणाऱ्या काळामध्ये पेपर असेल तर, कारण यावर पडला तर यावरही पडू शकते, या कारणास्तव प्रश्न कव्हर करूया. प्रश्न तिसरा, भिलाई पोलाद कारखाना कोणाच्या सहाय्याने जे आहे ते सुरू करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. भिलाई पोलाद कारखाना, ठीक आहे, सोव्हिएत युनियनच्या, इंग्लंड, जर्मनी किंवा जपानच्या. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. सोव्हिएत युनियनच्या सहाय्याने जे आहे भिलाई पोलाद कारखाना जो आहे तो सुरू झालेला दिसतो. कव्हर करूया प्रश्न चौथा, यक्षगान नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याचा आहे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं. नृत्य प्रकाराचं नाव घ्यायचं आहे लक्षामध्ये फक्त. यक्षगान हा नृत्य प्रकार आहे तेलंगणा, कर्नाटक, केरळ किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच कर्नाटक या राज्याचा यक्षगान हा नृत्य प्रकार असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा या ठिकाणी विचारलेला आहे की अनुसूचित क्षेत्रे राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत ते सांगायचं आहे. अनुसूचित क्षेत्रे कोणत्या परिशिष्टात आहेत? कलम दुसरे, सॉरी परिशिष्ट दुसरे, परिशिष्ट चौथे किंवा या ठिकाणी परिशिष्ट तिसरे किंवा या ठिकाणी परिशिष्ट पाचवे. तर ऑप्शन्स क्रमांक 4 परिशिष्ट पाचव्यामध्ये अनुसूचित क्षेत्रे असलेली लक्षात येतात. कवर करूया प्रश्न पुढचा जो की आहे सहाव्या क्रमांकाचा. जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी एका अभयारण्यामध्ये गेलेले होते. तर विचारलेलं आहे की ते अभयारण्य कोणते होते ज्या दिन आहे जागतिक दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी, ठीक आहे. जिम कार्बेट आहे का, मानस किंवा काझीरंगा किंवा गीर अभयारण्य? तर ऑप्शन्स क्रमांक 4 गीर अभयारण्य या अभयारण्यामध्ये जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी गेलेले होते हे कळते. विचारलेला प्रश्न सातवा की बँकिंग लोकपाल योजना जी आहे ही योजना कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बँकिंग लोकपाल योजना, ठीक आहे, 2004, 2006, 2008 किंवा 2003. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य राहील आपल्यासमोर 2, 2006 या वर्षी बँकिंग लोकपाल ही योजना सुरू झालेली कळते. प्रश्न आठवा, रस्ते अपघातातील कॅशलेस योजनेत प्रत्येक व्यक्तीला किती लाभ दिला जातो किंवा मिळू शकतो ते विचारलेलं आहे. रस्ते अपघात कॅशलेस योजनेअंतर्गत 1.5 लाख, 2 लाख, 1 लाख किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच 1.5 लाख म्हणजेच या ठिकाणी 1.5 लाख जे आहे सरासरी विद्यार्थ्यांनो रस्ते अपघातातील कॅशलेस योजनेअंतर्गत लाभार्थ्याला मिळू शकतात. तर या ठिकाणी आता याच्या पुढचे जे प्रश्न आपल्यासमोर येत आहेत विद्यार्थ्यांनो हे एक्झाममध्ये आलेले नाहीत, हे संभाव्य आहेत. तर आपण संभाव्य ही 2-4 प्रश्न कव्हर करणार आहोत, ठीक आहे. माहितीचा अधिकाराची अंमलबजावणी कधीपासून झालेली आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. माहितीचा अधिकार कधीपासून अंमलात आलेला आहे? तर 30 ऑक्टोबर 2005, 20 ऑक्टोबर, 25 किंवा 12 ऑक्टोबर 2005. तर हा जो अधिनियम आहे विद्यार्थ्यांनो, अंमलबजावणी या अधिनियमाची 12 ऑक्टोबर 2005 पासून झालेली आहे. पुन्हा एकदा सांगू इच्छितो की इथून पुढचे प्रश्न विद्यार्थ्यांनो संभाव्य आहेत, एक्झाममध्ये आलेले नाही, ठीक आहे. प्रश्न दहावा, संपत्तीचा हक्क जो आहे तो मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला आहे, सर्वांनाच माहित आहे. तो कोणत्या वर्षी वगळण्यात आलेला आहे प्रश्नामध्ये विचारलेलं. संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून 1970, 1978, 1980 किंवा 84. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. 1978 या वर्षी संपत्तीचा जो हक्क आहे मूलभूत हक्कातून वगळण्यात आलेला दिसतो. आता प्रश्न या ठिकाणी 11वा, संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून 1978ला वगळलेला आहे. आता विचारलेला आहे की ती घटनादुरुस्ती कोणती होती ज्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून वगळलेला आहे. 44व्या, 40व्या, 50व्या किंवा 48व्या. तर ऑप्शन्स क्रमांक 1, 44व्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून वगळलेला आहे. कवर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न 12वा कव्हर करूया. भारताचे मध्यवर्ती ठिकाण खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बीचोबीच, भारताच्या बीचोबीच असलेले ठिकाण सांगायचं आहे. चेन्नई, नागपूर, सुरत किंवा बेंगलोर. तर ऑप्शन क्रमांक 2 नागपूर हे भारताचे मध्यवर्ती ठिकाण असलेले आपल्याला माहीतच असेल. प्रश्न 13वा कव्हर करूया. बक्सारच्या लढाईत इंग्रजांचे नेतृत्व कोणामार्फत करण्यात आलेले होते ते सांगायचं आहे. लढाई लक्षात घ्या, ही बक्सारची आहे आणि विचारलेलं आहे इंग्रजांचे नेतृत्व. Major Mandav, major Curzon, major Munro किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, मेजर मनरो यांच्यातर्फे बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचे नेतृत्व झालेले होते. आता विद्यार्थ्यांनो, तुमची जर एक्झाम झाली असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे तर तुम्हाला काही प्रश्न आठवत असतील या भरतीविषयी तुमच्या एक्झाममध्ये जे आलेले होते ते कमेंट करायचं आहे, शिफ्ट नंबर टाकायचा आहे आणि डेट पण टाकायची आहे कमेंट सेक्शनमध्ये. तुम्ही जर कमेंट दिली तर त्यावरही एक जो आहे सुपर क्लास कव्हर करूया, ठीक आहे. आणि तसेच या ठिकाणी KDMC मध्ये जे आहे आपण फॉर्म भरलेला असेल किंवा नवी मुंबईमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपला जो पेपर आहे होणार आहे तर त्यासाठी विद्यार्थ्यांनो 560 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे. या PDFमधील बरेच क्वेश्चन्स जे आहे एक्झाममध्ये आलेले होते. जर इच्छुक असाल PDF घेण्यासाठी तर या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे, मी तुमची वाट बघत आहे, ठीक आहे. सबस्क्राईब तुम्ही चॅनल लगेच करून घ्या आणि चॅनलवर तुम्ही आणि हां सुपर क्लासला एक लाईक पण लगेच करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.